रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील हजारो बांधकाम कामगारांना कल्याणकारी योजनाचा लाभ मिळावा यासाठी सातत्याने संघर्ष करणाऱ्या महाराष्ट्र राज्य संघर्ष कामगार जनरल मजूर संघटनेने पुन्हा एकदा आपली ठाम भूमिका घेतली आहे. संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ कामगार आयुक्त SM Gaikwad यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या सोलापूर येथील कार्यालयात दाखल झाले आहे. या भेटीदरम्यान शिष्टमंडळाने बांधकाम कामगारांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांचा सविस्तर पाढा आयुक्तांच्या समोर मांडला. कारंडे यांनी स्पष्टपणे सांगितले की राज्य शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळण्याऐवजी कामगारांना कामगार आयुक्त कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक मिळते. त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी दाखवून ते प्रलंबित ठेवले जातात आणि अनेकांना आर्थिक, मानसिक तसेच शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. शिष्टमंडळाने मांडलेल्या मुख्य मागण्या या पुढीलप्रमाणे होत्या. बांधकाम कामगार कार्डासाठी नवीन नोंदी व नूतनीकरणाचा कालावधी 1 वर्षाऐवजी 5 वर्षे करण्यात यावा. भांडे संचासाठी ऑनलाईन पावती मिळावी व संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करण्यात यावी. ऑफलाईन पद्धतीमुळे होणारी गर्दी टाळण्यासाठी फक्त ऑनलाईन प्रक्रिया राबवावी. महिला व पुरुष कामगारांसाठी स्वच्छ व स्वतंत्र स्वच्छतागृहांची व्यवस्था करावी. कामगारांचे अर्ज अनावश्यक कारणामुळे प्रलंबित न ठेवता लवकरात लवकर निकाली काढावेत. भांडे व संच कुपन व वारस नोंदीसारख्या प्रक्रिया सुलभ कराव्यात. औषधोपचार व शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज निकाली लावण्याचा कालावधी कमी करावा. संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांनी या चर्चेत अत्यंत ठामपणे आपले मुद्दे मांडले. त्यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनाची माहिती सविस्तरपणे देऊन आयुक्तांना जागं केले. त्यांनी सांगितले की कामगारांना वर्षानुवर्षे त्रास सहन करावा लागत आहे. अशा पद्धतीने जर शासकीय योजना अडवल्या गेल्या तर ती योजना केवळ कागदावरच राहते. यावर कामगार आयुक्त SM Gaikwad यांनी त्वरित दखल घेत उपस्थित कर्मचाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले की कामगारांशी सौजन्याने वागा, छोट्या कारणावर अर्ज थांबवू नका आणि प्रलंबित प्रकरणावर लवकरात लवकर निकाली काढा. तसेच त्यांनी संघटनेच्या सर्व मागण्यांची माहिती शासन व महामंडळ दरबारी पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या सकारात्मक चर्चेमुळे संघटनेच्या शिष्टमंडळाने आयुक्ताचे आभार मानले. जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या नेतृत्वामुळे या बैठकीत बांधकाम कामगारांच्या समस्या ऐकून घेतल्या गेल्या आणि त्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
कामगार हितासाठी गेली अनेक वर्षे झटणाऱ्या बापूसाहेब कारंडे यांच्या प्रयत्नांना यश येईल अशी अपेक्षा संघटनेचे पदाधिकारी व हजारो बांधकाम कामगार व्यक्त करत आहेत. कामगारांच्या हक्कासाठी संघटना भविष्यात आपला लढा सुरू ठेवेल असा निर्धार या भेटीनंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, शहर सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगावकर आदी पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली प्रतिक्रिया देताना बापूसाहेब कारंडे म्हणाले की,
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या वतीने आयुक्त साहेब, बांधकाम कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं होतं की भांडी संचसाठी जे काय प्रक्रिया उलटसुलट चालू होत्या त्या संदर्भात थोडा विषय आमचा त्यात होता आणि कोरोना संदर्भात जे काय वाढत आहे त्या संदर्भात विषय होते. या प्रश्नाला आम्हाला आयुक्त साहेबांनी स्वतः व्यवस्थित मार्गदर्शन करून आमच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन आम्हाला आयुक्त साहेबांनी दिलेले आहे. तरी आम्हाला त्यांनी असं सांगितले आहे की जे काय एजंटमार्फत जे काय लूटमार होत आहे व भांडी संच ऑनलाईन करण्यासंदर्भात बी त्यांनी वरील वरिष्ठ मंडळाला त्यांनी कळवतो म्हणलेले आहेत व सर्व ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी आम्ही त्यांना मागणी केली होती, पण जेणेकरून कोरोनामुळे होणारा त्रास होणार नाही म्हणून त्यांनी लवकरात लवकर त्यांनी वरती मंडळाला आदेश देऊन त्यांनी पुढची प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडून आमच्या मागण्या मान्य करतील असं आश्वासन दिल्याबद्दल मी आयुक्त साहेबांचे धन्यवाद मानतो.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सहसचिव मेघाताई तटरस, सहसंघटक शोभाताई कवाडे, सहसंघटक संगीता लवटे, फारुख बोरगाव आदी सर्व पदाधिकारींनी आज दिनांक 10 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र बांधकाम कामगार आयुक्त गायकवाड साहेबांची भेट घेतली असताच या दरम्यान सविस्तर चर्चेतून जे काही समस्या सोडवण्याचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ज्या काही गोष्टी जे आम्ही त्यांना खुलासा केलेला आहे की कामासंदर्भात जे असेल भांड्यांचं जे टोकन पद्धतीचा जो दलाल लोक जे एजंट लोक आहेत ते महिला वर्गाकडून किंवा बांधकाम कामगाराकडून जे टोकन सिस्टीममधून पैसे उकळत आहेत ते कुठं तर थांबलं पाहिजे अशी विनंती आम्ही आमच्या संघटनेकडे केली असतात. तर त्या ह्याच्यावर त्यांनी ॲक्शन घेण्याचं आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे. आणि जे काय महिला समस्येसाठी जो स्वच्छतेचा प्रश्न होता तोही आज आम्ही त्या संघटनेमार्फत मांडलेला आहे. तर त्यावर गायकवाड साहेबांनी विविध प्रश्नाचे आश्वासन आम्हाला दिलेले आहेत की आम्ही जो मार्गी माझ्या स्तरावर जे निर्णय आहे ते माझ्या स्तरावर मी निर्णय घेऊन माझं काम सक्षम अधिकारी आहे असे आम्ही दाखवण्यात येईल असे आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनाला आज ते पूर्ण करतील अशी आमची एक आशा आम्ही ठेवून आज आम्ही संघटनेकडून माहिती देण्यात आली. त्यामुळे आज पत्रकार परिषद जे आमचे कृती समिती पठाण साहेब आहेत आणि त्यांचं टीम आहे, ज्याने आज आमच्यासाठी इथे येऊन जे पत्रकार परिषद जे योगदान दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही संघटनेचे त्यांचे आभारी आहेत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.